आम्ही शेतकरी, आम्ही परभणीकर असा फ्रंट निर्माण करून शेतकरी पुत्रांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील तीन दिवसापासून आंदोलन सुरू केले आहे. जिल्हाभरातील आपदग्रस्त शेतकरी या आंदोलनात सामील होत आहेत. आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आंदोलनास वाढत्या पाठिंब्यामुळे प्रशासनाचे धाबे दणाणले आहेत. पाहुयात N three news नेटवर्कचा हा खास रिपोर्ट. आपण आजपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आम्ही परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पोरं दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस पासून आज आमचा तिसरा दिवस आहे. आम्ही आमच्या मागण्या, न्याय हक्क मागण्यासाठी इथं बसलेलो आहोत. आम्ही तीन तारखेला मोर्चा पण काढला होता. या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही वारंवार निवेदन सुद्धा दिलेले होते, पण याची कुठलीही दक्षता या प्रशासनाने व त्या लोकप्रतिनिधीने आतापर्यंत घेतलेली नाही. आमची मागणी अशी आहे की हा जो काही नऊ तारखेचा जी आर आलेला महाराष्ट्र शासनाचा, या जी आर मध्ये फक्त सप्टेंबर महिन्यापर्यंतचेच आदेश आहेत किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंतच अहवाल आहे. पण वास्तविक पाहता परभणी जिल्ह्यामध्ये ती सहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत अतिवृष्टी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याचे कुठलेही सर्वे झाले नाहीत. तर आमची पहिली मागणी आहे की सहा ता सहा दहा दोन हजार पासूनचे सर्व शंभर टक्के नुकसानग्रस्त अहवाल हेक्टरी पन्नास हजारासहित शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी. दुसरं, जे काय ज्या शेतकऱ्यांच्या नावे विहीर, बोर, शेततळे, कॅनल आहे त्यांच्या सातबारावर त्यांना सरसगट बागायतीचे अनुदान देण्यात यावे. तसेच आमच्या अजून दोन मागण्या आहेत. कदम साहेब सांगा.
अर्जुन पाटलांना सांगितल्या, जेवढं सांगितलं ते तर व्हायलाच पाहिजे, पण एक महत्वाची, एक वर्ष जर पीक पाणी जर व्यवस्थित जर नाही झालं तर आहे ना तीन ते चार वर्ष शेतकरी पाठीमागे जातो. त्याच्यामुळे ना आमची सर्वांची एक शेतकऱ्यांच्या पोरांची एक अशी मागणी आहे की पूर्ण संपूर्ण कर्जमाफी, त्याच्यामध्ये कुठलीही अट आणि शर्त नसावी आणि संपूर्ण कर्जमाफी करावी. आणि दुसरी गोष्ट, जे ना समजा पाऊस काळ भरपूर झाल्याच्या नंतर जे वड्याकाठच्या नाल्याकाठच्या ज्या जमिनी आहेत तर पीक तर पीक गेलंच आणि त्याच्यातल्या ना जमीन पण खरडून गेल्या, तर त्या त्यांचं सर्वे व्हायला पाहिजे आणि त्यांना संपूर्ण त्या पद्धतीनंच मोबदला भेटायला पाहिजे. आणि ज्या वड्याकाठच्या विहिरी आहेत, शासनानं डिक्लेअर करण्या केल्यासारखं की त्यांना आम्ही ना दुरुस्तीसाठी गाळ काढण्यासाठी जे पैसे देऊ, तर वड्या आणि ना नाल्याकाठच्या जेवढ्या पण विहिरी आहेत त्यांनी त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
माझं नाव शेख निसार पेडगावकर.
आणि पेडगाव येथील शेतकरी आहे. तर शासनाने जर कोणताही टेंडर काढलं, एखादा सरकारी टेंडर निघाला, रस्त्याचा असो, नालीचा असो की अजून कोणताही असो, जर टेंडर काढल्याच्या नंतर रस्त्यावर काम करणाऱ्या मजुराच्या नावानं शासन तो टेंडरचा निधी त्या मजुराच्या खात्यावर टाकत नाही किंवा ते सिमेंट कंपनीवाल्याच्या खात्यावर टाकत नाही किंवा ते डांबरवाल्याच्या खात्यावर टाकत नाही, तर तो संबंधित तो टेंडर घेणाऱ्या टेंडर घेणाऱ्या व्यक्तीच्या खात्यावरती सगळं रक्कम जात असते. मग हा नियम इकडं टेंडर घेणाऱ्यासाठी लागू आहे. तर शेतकऱ्याला रोजगार हमीच्या माध्यमातून शेतकऱ्याला जर एखादं काम केलं तर त्याच्या जे अनुदानाची रक्कम आहे शेतकऱ्याच्या खात्यावर न टाकता मजुराच्या खात्यावर टाकली जाते. जो नियम एक नियम हा इतर काम करणाऱ्या लोकांसाठी असतो, तर तोच नियम हा शेतकऱ्यांसाठी वेगळा नियम, दोन ठिकाणी वेगवेगळे नियम का लावले जात आहेत? शेतकऱ्यांना जर निधी द्यायचा असेल तर थेट तो शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला गेला पाहिजे आणि तो शेतकऱ्यांना थेट त्याचा लाभ हस्तांतरण झालं पाहिजे. आणि जो शासनाने जो याचा निकष लावलाय फार्मर आयडीचा, तोही शिथिल करण्यात यावा. शासनाकडे सर्व शेतकऱ्यांचा डाटा आहे आणि त्या डाटाचा उपयोग करत या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा.
दरम्यान आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर यांना दोन वेळा आंदोलनकर्त्याकडे पाठवून त्यांची भेट घेऊन त्यांना लेखी पत्र दिले, परंतु आंदोलनकर्त्याचे समाधान झाले नाही. त्यांचे म्हणणं आहे की हे अपूर्ण आहे.
आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस साय रात्री सात वाजून एकोणीस मिनिटाला आपल्या परभणी जिल्ह्याचे नायब तहसीलदार साहेब शिरसाट साहेब हे आमच्याकडे लेखी काही माहिती घेऊन आलते, पण आम्ही त्यांना सविस्तर सांगितलं की याच्यामध्ये बरीच अपूर्ण माहिती आहे, त्यामुळे आपण वरिष्ठांना कळवा, याची परिपूर्ण माहिती द्यावी, ही विनंती आम्ही त्यांना केली. आणि मला एक विशेष आवाहन करायचे, सर्व परभणीतील मायबाप जनता तसेच शेतकरी सर्वांना मला आवाहन करायचे, कारण जी काय पत्रकार परिषद झाली सात दहा दोन हजार पंचवीस ला मंत्रिमंडळाची, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यामध्ये घोषणा करीत असताना इतर जिल्ह्यांपेक्षा परभणीला हे दुय्यम स्थान दिले. हे निस्ता या शेतकऱ्यांचा विषय नाही, तर परभणीतल्या सर्व मायबाप जनतेचा अपमान आहे. त्याच्यामुळं आघाडी शासन असल का युती शासन असल, परभणीला हमेशा म्हणजे नेहमीच हे दुय्यम स्थान दिलेले आहे. हे सुद्धा आमच्या मनामध्ये खूप मोठी खतखत आहे. त्यामुळं परभणीतील मायबाप मायबाप जनता, मग ती शहरातली असेल किंवा ग्रामीणमधली असेल, या सर्वांनी या शेतकऱ्यांच्या पोरांच्या मोर्चाला मोठ्या प्रणाम प्रमाणावर पाठिंबा देऊन परभणीचा आवाज हा मुंबईपर्यंत बुलंद करावा.
शेतकरी एकजुटीचा. कर्जमाफी, कर्जमाफी, बागायती अनुदान, सरसकट बागायती अनुदान, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा, हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार. आम्ही.
दरम्यान या आंदोलनात अर्जुन रामराव साबळे, अशोक बालासाहेब काळदाते, राजेश आत्माराम भोसले, बालासाहेब हरिकिशन सुकरे, मुंजा ज्ञानोबा सुकरे, सतीश बापूराव ठोंबरे, संदीप देशमुख पेडगावकर, रोहन भैया देशमुख, अमोल साबळे, अभिजित पाटील, विष्णू हरकिशन भोसले, शेख निसार पेडगावकर, रामेश्वर साबळे, रोहिदास जनार्दन नवगरे, शंकरराव आत्माराम साबळे, तुकाराम विश्वनाथराव भामरे, सोपान माणिकराव मोरे यासह शेकडो शेतकरी पुत्र सहभागी झालेले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट संविधान भिसे, N three news network, Parbhani.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.